परभणीमध्ये झालेल्या घटनेच्या निषेधार्थ सर्व समाज बांधवांच्या वतीनं जाफराबाद बंदचं आयोजन करण्यात आलं होतं आणि जाफराबाद बंदचं शांततेपूर्ण आयोजन झालेलं आहे, बंद झालेलं आहे. जनतेनं, व्यापारी वर्गानं आणि पोलीस प्रशासनानं सर्वांना सहकार्य केलेलं आहे, त्यामुळं बंद झालेलं आहे, यशस्वी झालेलं आहे. परंतु या बंदच्या माध्यमातून मी सर्वांना, शासनाला आणि प्रशासनाला सांगू इच्छितो की परभणीमध्ये जे घटना घडली, ज्या सोमनाथ सूर्यवंशीला मुद्दामहून जा जाणीवपूर्वक जातीवादातून मारल्या गेलं, त्याच्या मारेकऱ्यांना फाशी जा- झाली पाहिजे, कारण हे नियोजित आहे. ज्या पोलीस प्रशासनाचा जो पी I Ghorbande हा नियोजितपणे दलितांवर अन्याय अत्याचार करत आहेत. मला शंका अशी आहे की त्याच्या पाठीवर कुणाचा हात आहे का? त्यांचा जी शपथविधी घेतलेली आहे ती शपथविधी त्याने पोलीस मुख्यालयामध्ये घेतलेली आहे की आर एस एसच्या हेडक्वार्टरमध्ये घेतलेली आहे, ही इथं शंका उत्पन्न होती. त्यामुळे त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे आणि आमच्या भावा बहिणींवर जे गुन्हे दाखल झालेले ते तात्काळ मागे घेण्यात यावे अशी मी शासन आणि प्रशासनाला विनंती वजा सूचना करतो. अन्यथा याच्यानंतर जाफराबाद नाही तर संपूर्ण जिल्हा बंद केल्याशिवाय राहणार नाही, एवढं बोलतो आणि थांबतो. चला.